मला पक्षाकडनं खुलासा पत्र मागवण्यात आलं. त्या खुल पत्रामध्ये मला विचारणा करण्यात आली होती की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा व पक्षाच्या प्रदेश अध्यक्षा यांच्याबाबत मी माध्यमांवर वक्तव्य केलं, त्या वक्तव्याबाबत तुम्ही खुलासा करावा आणि तुमच्यावर पक्षभंग पक्षात शिस्तभंग का कारवाई करू नये असं विचारण्यात आलं. सात दिवसाची मुदत देण्यात आली होती. कायद्यानुसार मी सात दिवसाच्या आत कालच त्यांना कायदेशीर खुलासा पत्रचं उत्तर पाठवलेलं आहे. त्या पत्रामध्ये कुठेही कोणतं वक्तव्य याचा संदर्भ नाही. एक राज्य दोन राज्य महिला आयोग संविधानिक पदाचा एक राज स्वतंत्र विभाग आहे आणि राज्यमंत्री पदाचा दर्जाचा ते महिला आयोग राज्य महिला आयोग आहे आणि पक्षाच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल तर मी कुठलंही वक्तव्य केलेलं नाहीये. एवढंच की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष या पक्षाच्या कार्यकर्त्या असल्यामुळे ती जी काही विचारणा किंवा जी काही वक्तव्य सांगितलेली आहेत ती त्या पत्रामध्ये नमूद नाही. फलटणमध्ये जे डॉक्टर संपदा मुंडे हिच्या यांच्या आत्महत्या प्रकरणी राज्य महिला आयोगाने जे काही वक्तव्य केलं त्याच्यामुळे महाराष्ट्रात संपूर्ण आई माता भगिनींमध्ये जनतेमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालं. त्याच अनुषंगाने तोच राग तोच असंतोष हा पक्षावर सुद्धा झाला, त्या पक्षाच्या काय पदाधिकारी असल्यामुळे. त्याच्यामध्ये मी बीडला जाऊन जेव्हा पीडिताच्या कुटुंबाशी माननीय अजितदादा जे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत यांच्या संवाद दिल्यानंतर आयोगाच्या मताशी सहमत नाही असं त्यांनी जे सांग मत मांडलं किंवा त्यांनी जो त्यांच्याशी बोलले तेच मत मी पुढं सांगितलं. याच्या पलीकडे मी पक्षाची प्रवक्ता म्हणल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षांचं आदेश, त्यांच्या सूचना या मी लोकांपर्यंत पोहोचवणं हे माझं पहिलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे मी कुठेही कुणालाही वाईट वक्तव्य केलेलं नाही असा खुलासा मी त्यांना कायदेशीर दिलेला आहे.
काल दादांना तुम्ही भेटला सकाळी, तर काय नेमकं याच्यामध्ये चर्चा झालेली आहे? जे काही प्रवक्ते पदावरून तुम्हाला काढून टाकण्यात आलेलं आहे त्याबाबत दादांना काय सांगितलेलं आहे? दादांना याची कल्पना होती का?
याची कल्पना माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांना नव्हती. जी काही पक्षामध्ये कार्यप्रणाली असते की बाबा नवीन पदा प्रवक्त्यांची निवड होत असताना हे खरं आहे की त्याच्यामध्ये माझ्यासह आमदार अमोल भाऊ मिटकरी, माझ्या सहकारी भगिनी वैशालीताई नागोडे आम्हाला स्थान देण्यात आलं नाही.
याच संदर्भामध्ये आम्ही अजितदादांकडं हे सगळं का देण्यात आलं नाही आणि काय आमचं चुकलं याच्यासाठी दादांकडे दिलेलं आहे. काल मी जेव्हा पक्ष कार्यालयात भेटायला गेले सात वाजता, दादा तिथे नव्हते, परंतु मी तातडीने तिथनं निघून माननीय अजितदादांची माझी भेट झाली. मला ज्या काही गोष्टी त्यांना सांगायच्या आहेत त्या मी त्यांना सांगितल्या. त्यांनी मला बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याही सांगितलेल्या आहेत आणि आता माननीय अजितदादा याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून पुढील कारवाई करतील.